हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भूमिपुत्रांच्या <clears throat> हक्कांकरता ज्यांनी मोठा लढा उभारला ते लोकनेते दिबा पाटील यांच्याही स्मृतींना या ठिकाणी उजाळा देतो. आणि आज आपल्या या विमानतळाच्या उद्घाटनाकरता उपस्थित झालेले अखिल विश्वातील सर्वाधिक लोकप्रिय नेते आणि नवभारताचे निर्माते आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आज मंचावर उपस्थित असलेले माननीय गव्हर्नर साहेब, His Excellency Ambassador of Japan, आमचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी, अजितदादा पवारजी, मंचावर उपस्थित असलेले आपले केंद्रीय मंत्री राममोहन नायडूजी, रामदास आठवलेजी, मुरलीधर मोहोळजी, मंचावरील आमचे सर्व सहकारी मंत्री, सर्व खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी, विशेष रूपाने हा अतिशय सुंदर एअरपोर्ट ज्यांनी तयार केला ते अडाणी ग्रुपचे गौतमभाई अडाणी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, आजचा दिवस हा स्वप्नपूर्तीचा दिवस आहे, कारण गेले दहा वर्ष मोदीजींच्या नेतृत्वात ज्या गोष्टी आम्ही सांगतो त्या प्रत्यक्ष या ठिकाणी आज लोकार्पित होत आहेत. ही खऱ्या अर्थानं अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि हा जो आपला एअरपोर्ट आहे, खरं म्हणजे मी सांगू इच्छितो की हा एअरपोर्ट कशा प्रकारे नवभारताचं प्रतीक आहे. या एअरपोर्टची संकल्पना नव्वदीच्या दशकातली होती. अनेक वर्ष आम्ही जेव्हा मुंबईहून पुण्याला जायचो तर एक बोर्ड फक्त लागलेला असायचा की या ठिकाणी नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट होणार, पण काहीच पुढे जायचं नाही. ज्यावेळी मोदीजींच्या नेतृत्वात देशात आणि Maharashtra त सरकार आलं, आम्ही माननीय मोदीजींना विनंती केली की आपलं जे प्रगती आहे, ज्यामध्ये सगळ्या प्रोजेक्टचा ते रिव्ह्यू करतात, त्याच्यामध्ये Navi Mumbai एअरपोर्ट आपण घ्यावं. आपल्याला आश्चर्य वाटेल, मोदीजींनी प्रगतीच्या अंतर्गत हे एअरपोर्ट घेतल्यानंतर दहा वर्ष मागील दहा वर्षामध्ये आठ एनओसी अशा होत्या ज्या या एअरपोर्टच्या निर्मितीची सुरुवात करायला हव्या होत्या, पण त्या मिळत नव्हत्या. मोदीजींनी प्रगतीची पहिली बैठक ज्या दिवशी घेतली त्या दिवशी सकाळपर्यंत मुख्य सचिवांनी सांगितलं, साहेब, सात एनओसी आलेल्या आहेत. <clears throat> आणि मग मोदीजींनी विचारलं, आठवी एनओसी का नाही? त्याला एक महिन्याची स्टॅट्युटरी नोटीस होती, ती निघालेली होती. पंधराव्या दिवशी आठवी एनओसी आली आणि जे दहा वर्ष झालं नव्हतं ते मोदीजींच्या एका मीटिंगने त्या ठिकाणी झालं आणि याची निर्मिती सुरू झाली. आणि हा अतिशय सुंदर असा एअरपोर्ट, नऊ कोटी पॅसेंजर हँडल करू शकेल असा एअरपोर्ट. हा एअरपोर्ट एक इंजिनिअरिंग मार्वल देखील आहे. हा एअरपोर्ट बनवण्याकरता या ठिकाणी पहाड देखील क्लिअर करावा लागला. नदी जी आहे त्या नदीला देखील त्या ठिकाणी परिवर्तित करावं लागलं आणि त्यातून आज अतिशय सुंदर असा एअरपोर्ट सुरू झालेला आहे. हा केवळ एअरपोर्ट नाहीये, तर Maharashtra आणि भारताच्या विकासामध्ये एक महत्वाची भूमिका हा निभावणार आहे. मी तर असं म्हणेल, केवळ हा एक एअरपोर्ट Maharashtra चा जीडीपी एक टक्क्यांनी वाढवण्याची क्षमता ठेवतो आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात आज Maharashtra पुढे जाणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.